सामाजिक प्रश्नांवर नेहमी चर्चेत असणारे समाजसेवी नितीन कदम आपल्या सिनेस्टाईल आंदोलनामुळे नेहमी प्रकाश झोतात येत आहेत. शासनापर्यंत किंवा प्रशासन दरबारी जाऊन शेतकऱ्यांच्या व्यथा मांडत त्यांच्या दुष्काळी मदत अथवा पीक विम्याची रक्कम मिळवून देण्यात त्यांचा मोलाचा वाटा होता. अशातच नुकतंच महादेव कोळी जमातीच्या विविध मुख्य चार मागण्यांसंदर्भात त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांसह विधिमंडळ गाठत मुख्यमंत्री यांना घेराव घालत सर्वांचे लक्ष वेधले होते. दरम्यान मुख्यमंत्र्यांनी सुद्धा सकारात्मक प्रतिसाद देत समाजसेवी नितीन कदम यांना चर्चेकरिता आमंत्रण दिले होते. अशातच अमरावती शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सोळा डिसेंबर दोन हजार तेवीस पासून विदर्भातील विविध जिल्ह्यांमधील विद्यार्थी आपल्या सुरक्षा रक्षक भरती निकालाबाबत बेमुदत चिता आमरण उपोषण पुकारले आहे. दरम्यान उपोषणस्थळी एकही लोकप्रतिनिधी अद्यापपर्यंत पोहोचले नाही, ही खूप लाजिरवाणी बाब आहे. अशातच नितीन कदम यांनी आपल्या सामाजिक दायित्वाचा परिचय देत उपोषणस्थळी भेट देऊन विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दर्शविला. तसेच विद्यार्थ्यांच्या समस्या जाणून घेत सदर आंदोलनाला सोबत मिळून शासकीय दालनात सादर करण्याची ग्वाही यावेळी समाजसेवी नितीन कदम यांनी दिली. सदर आंदोलन ऑल इंडिया पॅन्थर सेना अमरावती यांच्यातर्फे घेण्यात आले आहे. सन दोन हजार एकवीस यावर्षी घेण्यात आलेल्या सुरक्षा रक्षक भरती निकाल अद्यापही विद्यार्थ्यांना जाहीर केलेला नसल्याचे येथील विद्यार्थ्यांचे म्हणणे आहे. अजूनही परीक्षेसंबंधी पाचशे विद्यार्थी निकालाच्या प्रतीक्षेत असताना अजून निकाल जाहीर करायला सुरक्षा रक्षक मंडळ अमरावती व्यवस्थापनाला जाब विचारला आहे. सदर भरती प्रक्रियाबाबत एकतीस जुलै दोन हजार तेवीस रोजी गोपनीय अहवाल सादर झाला होता, परंतु अजूनही निकालाबाबतीत एवढा विलंब का असा प्रश्न आता उपस्थित होतो आहे. दरम्यान विद्यार्थ्यांची आक्रमक प्रतिक्रिया या उपोषणस्थळी बघावयास मिळाली. यावेळी नितीन कदम, स्वप्नील मालधुरे, अभिषेक सवाई, विवेक टपके, मयूर आगरकर, विनोद गव्हाणे, दिगंबर सरकटे, दयानंद नखरे, नफीसोद्दीन, प्रफुल्ल कथोडे, अक्षय बहुलकर, प्रवीण इंगळे, निलेश कोठे, अमोल महल्ले, सचिन सुर्वे, आकाश लोखंडे, प्रदीप जाधव, प्रकाश आळे, गजानन राठोड, श्रवण जाधव, गोपाल कोलटेके, मंगेश ठाकरे, अनंत भताने, वैभव बागडे, अक्षय काबनपुरे, अभिलाष दाभाडे, राम डोंगरे, अमिताभ मिश्रा, अभिषेक बावस्कर, अमर लोखंडे, प्रवीण इंगळे, राहुल मनवरे, राजरत्न मानकर, सय्यद इरफान, सय्यद गफार, मोहम्मद साबिर, शेख शब्बीर, मोहसिन नवाब आदी उपस्थित होते. Vidarbha news bureau, Amravati.